तिला चावी लावता येते, तिला चावी लावता येते, बाईकला नाही इतरांना सुद्धा. तिला बाईक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सरळ नेता येते. तिला बाईकची किक मारून ती बाईक तिला सुरू करता
छोटी राईड पण केली आहे त्याच्याच बाईकवर, पण ती फारच हे होती. त्याच्या बाबतीत मला लॉंग राईडची भीती वाटते, पण ती बाईकच.
ना. मी आयुष्यात माझ्या अशा काही मुली बघितल्या आहेत ज्या सगळ्या जगाला लाजवतील इतक्या चांगल्या गाड्या चालवतात. त्यामुळे मला कधीच
बाईकचा प्रॉब्लेम
होय.
येत नाही ते मान्य नाही करत.
छे मला एक मिनिट तू
बोललो असतो, पण जाऊ दे.
पण एक मिनिट, ह्याने माझं कौतुक केलं पाहिजे बाईक चालवण्याला घेऊन.
मला एक मिनिट द्या. मला पूर्वाचं खूप कौतुक वाटतं. तिला अजिबात बाईक यायची नाही. तिने 6 महिन्याच्या आत, या 4 महिने झाले, गेल्या 4 महिन्यात तिने बाईक शिकली आहे आणि तिला बाईक आता खूप सुंदर चालवता येते. तिला बाईक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सरळ नेता येते. तिला बाईकची किक मारून ती बाईक तिला सुरू करता येते. ह्याच्याबद्दल मला खूप कौतुक वाटतं. तिला बाईक साईड स्टँडवर लावता येते, ह्याच्याबद्दलही मला खूप कौतुक वाटतं. तिला चावी लावता येते, तिला चावी लावता येते, बाईकला नाही इतरांना सुद्धा. तिला इग्निशन सुरू करून बाईक गिअरमध्ये टाकता येते. गिअरमध्ये टाकल्यानंतर हळूहळू क्लच सोडता येतो आणि इथून तिथपर्यंत जाता येतं. ह्याच्याबद्दल मला तुझं खूप कौतुक वाटतंय.
पण कुठलाही मुलगा टू व्हीलर असू दे, फोर व्हीलर असू दे, हे मुलगी चालवते आणि जेव्हा मुलगा कौतुक करतो हे पोटात दुखल्यासारखं होतं ना त्यांच्या एकदम.
पोटात दुखलं मला ते असं होतं की हे खरंच तो मनापासून सांगतोय ना, पण तो सांगत असावा मनापासून, कारण की मला नाही माहिती तो ज्याप्रमाणे बाईक चालवतो आणि ज्या प्रकारची बाईक चालवतो तसं तर नाही जमणार मला कधी आयुष्यात. पण जेवढं करते तेवढं करते, हळूहळू शिकेन मी. काय रे अजून
तेही खूप शिकलीस.
ते दाखवतील त्यांना.
एक मिनिट, मी आता मनापासून तुझं कौतुक करतोय बरं का. मग
पण मुली जेव्हा तू स्वतः जेव्हा बाईक चालवतोस, बाईकवर ट्रॅव्हल जास्त करतोस आणि बाजूला एखादी मुलगी फोर व्हीलरवर, टू व्हीलर असेल, मुलींना गाड्या देऊ नये असं किती वेळा तू बोललायस आतापर्यंत? खरं?
नाही, गंमत अशी आहे ना, मी आयुष्यात माझ्या अशा काही मुली बघितल्या आहेत ज्या सगळ्या जगाला लाजवतील इतक्या चांगल्या गाड्या चालवतात. त्यामुळे मला कधीच असं वाटलं नाही. मी अशा आयुष्यात मुलींना ओळखतो सुद्धा, मी आयुष्यात अशा मुलींना बघितलंय सुद्धा ज्या स्वतः रेसिंग करतात.
त्यामुळे मला हा प्रश्न कधीच पडला नाही. आता काय माहिती आहे का, ड्रायव्हिंगला एक ड्रायव्हिंग सेन्स लागतो, तो माणसामध्येही कधी कधी नसतो आणि बायकांमध्येही कधी कधी नसतो. त्याचा आपण पुरुष आणि स्त्री हा फरक करूच शकत नाही.
कारण की मोस्टली मुलं असं करतात, बरोबर?
करत असतील, पण तो आत्ता जे बोलतो त्याच्या बाबतीत मला कौतुक आहे. आणि मी फार जनरली मी काय म्हणते, मी फार गाडी चालवलेली नसल्यामुळे या shiva या serial निमित्त मला चालवायला मिळते ह्याचं मला जास्त कौतुक आहे. आणि भले मी आत्ता फार नीट चालवत नसेन, पण बऱ्यापैकी चालवता येते. पहिल्या गिअरवरच मला धड चालवता येते गाडी आणि ते चालवता येते. हळूहळू कदाचित मी चांगली चालवू शकेन बाहेर कुठेतरी.
5 महिन्यात तू फर्स्ट वरनं सेकंड याला शिकलीयस.
मी पल्सर पण चालवली आहे आणि RX 100 पण चालवली आहे. सो या दोन्ही गाड्या मी सेकंड गिअरवर चालवल्यात, पण मला रिकामा रस्ता आणि असं काही मिळालं तर चालवले. पण म्हणजे 15 दिवसात किंवा 10 दिवसात एवढं चालवणं हे जमलं नसतं मला. मला माझंच असं होतं की आपल्याला ते जमायला लागलं हळूहळू.
आता वळण आलं की थोडंसं टेन्शन येतं तिला.
बरं, आता नवीन नवीन आहे, त्यामुळे हळूहळू मुलगी शिकेल काही महिन्यांनी,
हा, नवीन नवीन 5 महिने झाले आहेत.
त्यामुळे तू हळूहळू शिकशील. बरं, दुसरी गोष्ट, आता जसं हा बाईक प्रॉपर रायडर आहे तो, सो याच्यासोबत राईडवर, लॉंग राईडवर जायला आवडणार आहे?
अरे हो, लॉंग आम्ही एक छोटी राईड पण केली आहे त्याच्याच बाईकवर, पण ती फारच हे होती. त्याच्या बाबतीत मला लॉंग राईडची भीती वाटते, पण ती बाईकच तशी असल्यामुळे आणि इंटरेस्टिंग बाईक आहे त्याची. सो मला आवडेलच त्याच्याबरोबर लॉंग ड्राईव्हला जायला असं राईड.
बाईक इंटरेस्टिंग आहे, बाईक बघायला मला नक्की आवडेल.
हो, तू घरी ये ना, माझं घर इथेच आहे बाहेर. तुला कधी जेव्हा जमेल तेव्हा ये, मी दाखवतो तुला.
कुठली आहे बाय the way?
अरे मला, अरे नाही, मला तो खूप व्हिडिओ दाखवतो, पण मला ते नाव नाही लक्षात राहत का.
नाही माहिती, नाही माहिती.
Suzuki GSXR.
क्या बात है, वाव. सो त्या राईडवर नक्की आपण कधीतरी, तू कधीतरी सेटवर घेऊन ये छानसं. आपण
तेव्हा तुम्ही यायला पाहिजेत मगच.
नाही ते ठरवू.
मोबाईल आहे माझ्या मते आपल्या सगळ्यांकडे, आपण फोन करून कॉर्डिनेट करून येऊ शकतो.
चालेल, डन डन.
बरं, आता बॅक टू serial. मालिकेत खूप ड्रामा चालू आहे सध्या आणि कुठेतरी वाटलेलं आता तुमच्या दोघांचं प्रेमाचे वारे सुरू होतील, हळूहळू एकमेकांना कबुली द्याल प्रेमाची. सो प्लीज ही कबुली लवकरात लवकर दे असं आम्हाला वाटतं.
गंमत अशी आहे ना की ती अशी डायरेक्ट बिरेक्ट कबुली असेल का नाही माहीत नाही मला. त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी येणार आहेत. जसं आपण मगाशी म्हटलं, जे मसाले आहेत वेगवेगळे ते त्याच्यामध्ये येणार आहेत फ्लेवर्स, आणि मग त्याचा आउटकम काय असेल हे खरं तर आम्हालाही माहीत नाही अजून. आम्ही उत्सुकतेने बघतोय की काय होणार आहे नक्की पुढे shiva आणि आशुतोषमध्ये. आत्ता shiva आणि आशुतोष तर मित्र आहेत. शिवाला त्याच्याबद्दल प्रेम आहे, पण आशुतोषला माहिती नाही की ते शिवाचं प्रेम आहे त्याच्यावरती. पण हे जाऊन पुढे काय होणार आहे, आता दिव्याचं आशुतोषचं लग्न झालं की पुढे काय होणार आहे, हा सगळा जो ट्विस्ट आहे मोठा त्याच्यात, तो आम्हालाही माहीत नाही अजून.
काय होणार आहे ते खरंच माहीत नाहीये. पण सध्याच्या सिच्युएशनला शिवाला दुःख झालंय हे खरं आहे, नाही असं नाही. पण तेच हे तिचं तिचं दुःख आहे, जे कोणी तिला दिलेलं नाही, तिने स्वतः ओढावून घेतलेलं आहे, तिनेच प्रेम केलेलं आहे, तिलाच वाटलेलं आहे सगळं, समोरच्याकडनं ते आलेलं नाही आहे अजून, त्यामुळे ते असं होणं साहजिक आहे.
हा, ओढवून घेतलेली दुःख.
shiva पण एक माणूस आहे, तिला दुःख होऊ शकतं. सो आता सध्या तो झोन चाललाय शिवाचा, पण ती तिच्या छकुल्याला त्रास तर कधी देणार नाही, एवढं तर कन्फर्म.
पण असं कुठेतरी वाटतं की जसं गॅरेज, जसं आपण गॅरेजच्या समोर उभे आहे आणि हे तिच्या आयुष्यातलं खूप मोठा आणि जवळचा म्हणतात ठिकाण आहे तुझं, आणि असं आम्हालाही वाटतं की कुठेतरी प्रपोजिंग किंवा एकमेकाला दिलेली प्रेमाची कबुली हा सीन इथेच शूट होणार आहे.
काय वाटतं? हो, इच्छा तर तेच आहे, तोच मुद्दा असावा आणि तेच करायचं असेल. पण आता ते कसं होतंय, काय होतंय, जर ते होऊच नाही शकणार किंवा झालं तरी ते कुठे होईल, कसं होईल, ते इथे बरोबर आहे तुमचं की या कम्फर्ट झोनमध्ये शिवाचा हा खूप कम्फर्ट झोन आहे, तिकडेच व्हावं, तिच्या सेफ प्लेसमध्ये व्हावं असं डेफिनेटली वाटणार सगळ्यांना. सो आता ते बघायचं कसं काय होतंय.
खरंय, ती म्हटली तेच सगळं लागू होतं याला. मम, मी मम म्हणतो, मी या वाक्यावरती तिचा मम म्हणतो आणि एक सीन करायला जाऊया.
So thank you so much guys and all the best. आणि नेक्स्ट तुझ्या बाईकवरची राईड जे miss.
Done, will do that, let's plan it.
Thank you so much.